नमस्कार, मी संदीप कसालकर आणि आपण पाहत आहात Bharat 24 Taas. संपूर्ण माहिती, संपूर्ण सत्य. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक अशी बातमी जिथे माहितीही महत्वाची आहे आणि सत्य तर आणखीनच धक्कादायक आहे. शेअर मार्केटमध्ये पैसा डबल करून देण्याच्या नावाखाली शेकडो लोकांना फसवणाऱ्या इंटरस्टेट सायबर टोळीचा संपूर्ण भांडाफोड आज संपूर्ण सत्यासह तुमच्यासमोर. अंधेरीत शेअर मार्केटमध्ये पैसा डबल करून देण्याच्या नावाखाली शेकडो लोकांना फसवणारी एक इंटरस्टेट सायबर टोळी ओशिवरा पोलिसांनी पकडली आहे आणि या कारवाईत सर्वात धक्कादायक उघड या साखळीची सूत्र मुंबईत नव्हे तर उत्तर प्रदेशातील एका कुख्यात म्होरक्याच्या हातात होती. त्याच्या सूचनांवरूनच मुंबईपासून नाशिकपर्यंत आणि थेट बिहारपर्यंत ही जाळी विणली जात होती. अंधेरी पश्चिम आदर्शनगरमधील 55 वर्षीय राजीव छिब्बेर हे रोजप्रमाणे मोबाईलवर ट्रेडिंग करत होते. 20 सप्टेंबर 2025 सकाळी 10 वाजता त्यांच्या मोबाईलवर एक अनोळखी कॉल येतो. आवाज दुसऱ्या बाजूला म्हणतो, "आप ट्रेडिंग में पैसा डालो, मैं आपको डबल करके दूंगा." आणि इथूनच सुरू होते फसवणुकीची सर्वात मोठी स्क्रिप्ट. UPI IDs, bank खात्यांचे तपशील सतत येऊ लागले. चिबेर यांनी विश्वास ठेवला. 44,000, नंतर 88,000 आणि शेवटी तब्बल 4,40,000. एकूण नुकसान 5,72,000 रुपये. पैसे गेल्यावर स्कॅमर गायब झाला. त्यांनी तातडीने सायबर हेल्पलाईन 1930 वर कॉल केला, तक्रार नोंदली आणि चौकशीचा वेग वाढला. ओशिवरा पोलिसांनी तपास सुरू केला. सर्वात आधी हाती लागतं बँक ऑफ बडोदाचं एक खातं. त्याचं KYC मिळताच पहिलं नाव समोर आलं, मोहम्मद अकील शेख, वय 32, राहणार धारावी. अकीलबद्दलचा पहिला धक्का असा की त्याचा धारावीत युनिफॉर्म तयार करण्याचा कारखाना आहे आणि तो फक्त 5% कमिशनवर स्वतःच्या बँक खात्याचा ऍक्सेस या टोळीला देत होता. पोलिसांनी 90 फीट रोड, धारावी येथून अकीलला ताब्यात घेतलं. त्याच्या चौकशीत दोन नवी नावं समोर आली, विजयकुमार पटेल, बिहार आणि राजेंद्र बळवंत विधाते, नाशिक. तपासात समोर आलं की अकीलला नवीन बँक किट मिळाल्यानंतर तो थेट पटेलकडे सोपवत होता. पटेल मग तो डेटा विधातेला देत होता. म्हणजे खाते उघडण्यापासून ते फसवणुकीत वापरण्यापर्यंत प्रत्येकाची वेगवेगळी भूमिका, एक साखळी तयारच होती. यानंतर पोलिसांच्या तपासात उघडकीस आलं चौथं नाव, अक्षय अशोक कणसे, वय 33, घाटकोपर पश्चिम. या स्कॅममध्ये कणसेचं काम सर्वात तांत्रिक होतं. टार्गेट फिक्स झाल्यावर तो त्यांच्या मोबाईलवर APK file पाठवायचा. त्या फाईलद्वारे खात्यावर ताबा मिळवायचा आणि OTP पासून बँक तपशिलापर्यंत सगळी माहिती पुढे पाठवायचा. हे काम तो 10% कमिशनवर करत होता. आणि इथेच पोलिसांच्या तपासात सर्वात मोठा खुलासा झाला. ही संपूर्ण साखळी अकील, पटेल, विधाते, कणसे हे सर्वजण उत्तर प्रदेशातील मोरक्याच्या सूचनांवर काम करत होते. आता मोरक्या कोण, तो कुठून ऑपरेट करतो, त्याच्याद्वारे किती पैसे फिरवले गेले याचा शोध सध्या सुरू आहे. या चारही आरोपींनी किती रक्कम मिळवली, किती बनावट खाती वापरली गेली आणि किती लोक फसले हे सर्व उलगडण्यासाठी तपास सुरूच आहे. या कारवाईत महत्वाची भूमिका पोलीस निरीक्षक प्रभात मानकर, पोलीस उपनिरीक्षक शरद देवरे, सहाय्यक फौजदार अशोक कोंडे, पोलीस शिपाई विक्रम सरनोबत आणि स्वप्नील काकडे यांनी बजावली आहे. तर परिमंडळ 9चे उपायुक्त दीक्षित गेडाम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हा सायबर रॅकेट कोसळलाय.
या प्रकरणातून एक गोष्ट मात्र पुन्हा स्पष्ट होते, पैसा डबल करणारे फोन, नफ्याची अवास्तव आश्वासनं आणि अनोळखी UPI IDs हे सर्व म्हणजे 100% स्कॅम. वेळीच सावध झालात तर नुकसान थांबतं आणि नाहीतर अशाच फसवणुकीचे बळी होण्यास वेळ लागत नाही.